सर्वांना सादर दंडवत प्रणाम आणि धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मी धनंजय लोणारकर महानुभाव, श्री क्षेत्र सा जाळीचा देव. आपल्या सर्वांना, तमाम मराठी बांधवांना मराठी नववर्षाच्या अर्थात गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. लीळाचरित्रामध्ये महानुभाव पंथामध्ये गुढीपाडव्याचा उल्लेख येतो का या संदर्भात अनेक मतप्रवाह आहे आणि आज ज्या रूपामध्ये आपल्याला गुढी बघायला मिळते, गुढी त्यावेळेस तशीच उभारली जात होती का, किंवा लीळाचरित्रामध्ये पूर्वापार परंपरा आहे, लीळाचरित्रामध्ये येतंय की नाही, याचा संदर्भ थोडक्यात मी माझ्या अल्पज्ञानाने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर सण हा दैनंदिन जीवनामधून जरासा विसावा मिळण्यासाठी साजरा करण्याची ही संस्कृती मनुष्याची आहे. दैनंदिन जीवन जे आपलं रेग्युलर चक्र आहे त्या चक्रातून जरा उसंत मिळावी, मग ती वेळेची असेल, मग ती खाण्यापिण्याची असेल. आपण जर नीट लक्षात घेतलं तर सणांची जी सुरुवात आहे, सण जे साजरे केले जातात ते प्रामुख्याने दोन गोष्टींसाठी. पहिला एक, आपल्या कामातून जरा विसावा मिळावा, म्हणजे सगळे कामं थांबून जरा मोकळा वेळ मिळावा. आणि दुसरा म्हणजे खाण्यापिण्यासाठी त्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये गोडधोड केल्या जातं. म्हणजे जी काय रोजची मरमर आहे त्या मरमरीमधून जराशी उसंत मिळावा यासाठी सण सुरू झालेले आहे, सुरू केलेले आहे असं आपण म्हणू शकतो. कारण जर सहज सर्व सण बघितले तर त्या सर्व सणांची परंपरा अशीच आहे आणि त्या प्रत्येक धर्मात, जगातल्या प्रत्येक जाती जमातीत आहे. जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात जा, त्यांचा त्यांचा तो तो सण असेल, त्यांची जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार. साधारणपणे जर लक्षात घेतलं तर महिना दीड महिना या दरम्यान आपल्याला सण साजरे करत असताना किंवा सण येताना दिसतात. काही काही मोठे सण, जसं हिंदूंमध्येच घ्यायचं तर दिवाळी, हे मोठे सण जेणेकरून हे जे रोजची मरमर आहे त्यातून जरा माणूस उसंत मिळावी यासाठी आहे. म्हणजे आनंद सुख साजरा करण्यासाठीची जी धडपड आहे त्याला सण आपण असं म्हणू शकतो. आणि मग त्यातूनच प्रत्येक धर्माचं, पंथाचं, जातीचं, जगातल्या प्रत्येक ठिकाणी साजरं करण्याची पद्धत वेगळी असेल, परंपरा असेल. आणि मग महानुभाव पंथीयांचाच नाही तर हिंदू धर्मांचासुद्धा गुढीपाडवा हा सण आहे. मराठी नववर्षाची सुरुवात आहे. ते प्रत्येक, पुन्हा सांगेल, प्रत्येकाचा वेगवेगळा असला तो भाषावार, प्रांतवार, प्रादेशिकनुसार, परंपरेनुसार वेगवेगळा असला तरीही मात्र सण मात्र साजऱ्या केल्या जातात. आता राहिला प्रश्न गुढीपाडवा, तर महानुभाव पंथीय नव्हे मराठी साहित्यातला सर्वप्रथम आद्य चरित्र ग्रंथ असणाऱ्या लीळाचरित्रामध्ये पाडव्याचा उल्लेख येतो आणि गुढी उभारल्याचा उल्लेख येतो. मात्र आत्ता जशी बांबूला तांब्यावरती लावून ते साखरेची माळ लावून अशाच पद्धतीने असावे का कसं असावं याबद्दल स्पष्ट उल्लेख मला तरी आढळलेला नाही. मात्र गुढी जेव्हा जेव्हा कोणी गावामध्ये येणार असेल किंवा जुन्या काळी राजा जेव्हा युद्ध जिंकून येत असत त्यावेळेस गुढी उभारली असा उल्लेख येतो. लीळाचरित्राचा संदर्भ घ्यायचा तर अचलपूरला जेव्हा त्या अचलपूरच्या रामदेव दरणा राजासोबत रामदरणा राजासोबत स्वामी अचलपूरला येतात तेव्हा गुढ्या उभारल्या आणि अशा अनेक ठिकाणी स्वामींच्या स्वागतासाठी गुढ्या उभारल्याचा संदर्भही येतो. मात्र पुन्हा सांगेल, आता ज्या पद्धतीने गुढी उभारली जाते त्याच पद्धतीने उभारली जाते किंवा त्याचं नेमकं स्वरूप कसं होतं याबद्दल मी अनभिज्ञ आहे. मात्र गुढी उभारण्याची परंपरा ही पूर्वापार चालत आलेली आहे, अगदी राजे परंपरेमध्ये खूप वर्षापूर्वी. मात्र आपल्याकडे मराठी साहित्याचा उल्लेख जर घेतला लीळाचरित्रात नक्कीच आहे. म्हणून गुढी उभारण्याच्या परंपरेबद्दल, गुढी पाडव्याबद्दल ज्या काय वेगवेगळ्या अफवा आहे की ह्या दोन चारशे वर्षामध्ये अपशकून, अशुभ म्हणून अशी गुढी उभारल्या जाते किंवा ही गुढी उभारतात तेव्हापासून सुरू झाली, हे सगळे अफवा आहे. गुढी उभारण्याची परंपरा ही पूर्वापार चालू आहे. आपण सर्वांनी गुढी उभारायला हरकत नाही. तो आनंद साजरा करण्याचा आपल्या आजूबाजूला एक पॉझिटिव्ह एनर्जी जर विचार करा, रोजची घरं आहेत पण रोजच्या घरांमध्ये आहे त्याच घराला जेव्हा कोणीतरी शृंगारतं आहे त्याच घरांवरती तुम्हाला वेगवेगळ्या रंगाची कपडी कापडं हिर त्यावरती हिरवं पाला म्हणजे लिंबाचा पाला असेल, आंब्याचा पाला असेल, तो दिसत असेल तर ते गाव किती त्या दिवशी जर तुम्ही नीट व्यवस्थित अवलोकन केलं, बघितलं तर ते सगळं किती छान सुंदर उठून दिसत असतं.
एक पॉझिटिव्ह एनर्जी जेव्हा आपण बघतो जिकडे तिकडे हिरव्यागार वेगवेगळ्या रंगाची कापडं कपडे लागलेली आहेत, त्याच्यावरती हिरवे पाला आहे, त्यावरती पांढरी जी काही माळ असती पाडव्याची साखरेची ती माळ आहे, वरून तांब्या आहे, कुणाचा तांब्याचा आहे, कुणाचा स्टीलचा आहे. किती छान दिसतं आणि त्या दृश्याला बरं वाटतं, माणसा माणसाला नजरेला बरं वाटतं. आणि सगळी धडपड आपली माणसाची ही चांगलं बरं वाटावं यासाठीच आहे. असो, आपण वाद बाजूला ठेवून सर्वजण गुढीपाडव्याचा सण साजरा करूया. नववर्षाचं पॉझिटिव्ह मनाने, आनंदी मनाने स्वागत करूया आणि अनेक दुःखांच्या विळख्यात आपण साड सापडलेलो आहोत त्या विळख्यातून काहीसा विसावा मिळावा, काहीशी उसंत मिळावी, मुक्त व्हावं या अपेक्षेने नवीन वर्षाचं स्वागत करूया. आपण सर्वजण या नवीन वर्षाचं स्वागत मनापासून करूया आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पुढे पुन्हा पुन्हा सर्वांना हे नवीन वर्ष सुखाचं, आनंदाचं, समाधानाचं जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम.